पुण्याच्या शास्त्री रोडवर ही बस बंद पडली आणि बस बंद पडलेली नाहीये, या गाडीचा टायर पंक्चर झालाय. हे बघा, मी सहसा टायर पंक्चर झालेल्या गाड्यांबद्दल काही बोलत नाही. हा टायर पंक्चर झालाय, हा मेजर इश्यू नाही आहे, हा नॉर्मल इश्यू आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की गेले दोन तास झाले ही गाडी इथं उभी आहे. इथं जवळच स्वारगेटचं डेपो आहे आणि ही गाडी कात्रज डेपोची आहे. याच्यासाठी मदतीसाठी स्वारगेट डेपोची गाडी लवकर अवेलेबल होत नाही. हे काय बोलावं, म्हणजे कुठल्या क्वालिटीची महानगरपालिकेची मॅनेजमेंट आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्या मागं या बस अशा अडीअडचणीत येतात. ट्रॅफिक जाम बघा मागे, या ट्रॅफिक जामला काय करायचं? कुठल्याही प्रकारची हेल्पलाईन आणि लगेच सुविधा पोहोचवली जात नाहीत. महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार आहे आणि राजकारण्यांना काही बोलून फायदा नाहीये. P M P M एलचा तर बिलकुल म्हणजे काय त्यांना आपल्या पी एम टी आणि P M P M एलची P C M सीची जी दोन्ही यंत्रणा एकत्र केल्या आणि तरी सुद्धा परिस्थिती काहीही सुधारलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. काय प्रकार, काय म्हणाल, काय प्रतिक्रिया देणार का परिस्थिती बघून?
कशा कुठल्याबद्दल?
बस
हे काय आता नवीन बसेस ते प्रयत्न करतायत नवीन नवीन आणायच्या रस्त्यावरती, तसाच ठेवला पाहिजे, त्याच्यामुळे ही रहदारी कमी होईल सगळी.
रहदारी कमी होईल, पण या जुन्याच गाड्या चालू आहेत समाजामध्ये.
हां, लोकांचं ट्रॅफिक आता काय पर्याय नाही, कारण की त्यांच्याकडे काय ते डेटा देत नाहीत आपल्याला की नवीन किती आणल्या, काय चेंजेस झाले
लोकसभेच्या आधी धनंजय जाधव म्हटले होते की अठराशे नवीन बसेस घेतलेत, कुठे आहेत?
कुठे.
कळलं का? जनता विचारते कुठे आहे धनंजय जाधव साहेब, दाखवा ना त्या बसेस सगळ्या नवीन आणलेल्या कुठे आहेत. असो, एक गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे, त्यामुळे मी याच्यावर जास्त बोलणं हा माझा मूर्खपणा ठरेल. पण दोन तास दोन तास या गाडीला कुठली हेल्पलाईन मिळत नाही किंवा कुठली सर्व्हिस किंवा सुविधा मिळत नाही, हे अवघड प्रकार आहे.
एका दीड तास झाला असेल.
एक दीड तास झाला, दीड तासापासून टायर पंक्चर आहे.
टायर कात्रज डेपोचे.
तुम्हीची कुठल्या डेपोची गाडी आहे? कात्रज डेपोची गाडी. मग तुम्ही स्वारगेटवरनं कोणी हेल्पला मदतीला येत नाही तुमच्या?
आम्ही वायरलेसला फोन करतो.
वायरलेसला फोन करता, मग त्यांच्याकडनं मदतीचं काय?
हां, ते म्हणले गाडी बाहेर गेली आहे तळेगावला, ते गाडी आली की पाठवून देतो म्हणे.
बर, म्हणजे तळेगाववरनं गाडी अजून इथं नाही.
हां.
हे बघा, ही परिस्थिती आहे. गाडी तळेगावला गेली आहे, तळेगावचं काम करेल आणि त्याच्यानंतर इथं येणार आणि इथनं गाडी काढणार. अरे तोपर्यंत ट्रॅफिकचं काय होणार? हा, ट्रॅफिकचं काय होणार? आणि सगळ्यात लाज या गोष्टीची वाटते आणि खंत या गोष्टीची वाटते, जेव्हा मोठमोठे राजकारणी जेव्हा हे पास होणार असतात, त्यांचे कॅनवाय पास होणार असतात, तेव्हा अशा घटना कशा घडत नाहीत, हा सगळ्यात मोठा मला प्रश्न पडतो.